स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारतची आली लहर, स्वच्छ करूया गाव शहर. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. संत महात्म्यांचे हे ज्ञान, आता स्वच्छ भारत अभियान. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. स्वच्छ ठेवू आपला देश, बनू महान भारत देश. स्वच्छ ठेवू आपला देश, बनू महान भारत देश. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. माननीय विचारवंत आदरणीय महोदय, येथे बसलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आर्या जाधव, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडत आहे स्वच्छता. स्वच्छतेचा जर विचार केला तर शहरामध्ये कचरा हा एक गुंतागुंतीचा प्रश्नच बनत चालला आहे. शहरामध्ये कचरा की कचऱ्यामध्ये शहर हे कळतच नाही. आपल्या संस्कृतीमध्ये म्हटले जाते की जिथे स्वच्छता तिथे समृद्धी नांदते. जिथे स्वच्छता असते तिथे आरोग्य असते. जिथे आरोग्य असते तिथे चारित्र्य असते. जिथे चारित्र्य असते तिथे पावित्र्य असते. जिथे पावित्र्य असते तिथे सुखता असते. आणि जिथे सुखता असते तिथे स्वच्छता तनाची असते, मनाची असते. सृष्टीच्या कणाकणाची काळजी आपण घ्यायला हवी. स्वच्छता या शब्दाची सुरुवात स्व या अक्षरापासून होते, म्हणजेच स्वच्छतेची सुरुवात स्वतःपासून करायची. देशाच्या समृद्धीसाठी लढूया, आपल्या घराची स्वच्छता, गावाची स्वच्छता करूया. हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर आपले गाव स्वच्छ करा. हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर आपले गाव स्वच्छ करा. माझ्या देशातील संपूर्ण परिसर माझाच आहे. त्या परिसरात, त्या गावात मला अस्वच्छता पसरू द्यायची नाही, हेच माझे आद्य कर्तव्य राहील आणि त्यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. ही भावना प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये पाहिजे आणि प्रत्येक नागरिकाने प्लॅस्टिक पिशवीचा वापर करायचा नाही असा निश्चय करायचा. स्वच्छतेची नांदी जिथे, निर्मळ आरोग्य वसे तिथे. स्वच्छतेची नांदी जिथे, निर्मळ आरोग्य वसे तिथे. या ओळींचा जर विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते की स्वच्छता आणि आपले आरोग्य या दोन गोष्टी एकमेकांशी निगडीत आहेत. म्हणजेच आपण जर स्वच्छता ठेवली तर आपले आरोग्य नक्कीच निरोगी राहील. आणि ते म्हणतात ना, निरोगी शरीरामध्ये निरोगी मन वास करते. आपण आपला दोष दुसऱ्यांना देतो, आपण आपली चुकी न मानता शासनाला दोष देतो. ते तर आपले काम करतच आहे, आपण आपले काम करतो का? जसे आपण आपले घर स्वच्छ ठेवतो तसे परिसर स्वच्छ ठेवण्याचा कधी विचार तरी केला का? ते म्हणतात ना, दे रे हरी पलगावरी, अशी आपली समजूत आहे. वाढून दिल्याशिवाय तर आपण खातच नाही. शासनाने यावर सुद्धा विचार करून आत्ताच काही दिवसांपूर्वी समुद्रकडेने गावात शहरात कचरा पेट्या ठेवण्यात आल्या. ते म्हणतात ना, गाढवासमोर वाचली गीता आणि कालचा गोंधळ बरा होता. विमान खाऊन कागद रस्त्यावरच टाकणार, पण कचरा कुंडीत नाही. जिथे लिहिले असेल येथे थुंकू नका तेथेच थुंकणार.
मते तुम्हाला तरी ते बरे वाटते का? स्वच्छता हे फक्त शासनाचेच कर्तव्य आहे का? आपल्याला जर स्वच्छता करायची असेल तर आपण शासनाबरोबर काम करायला हवे, कारण अस्वच्छतेचा त्रास तर आपल्यालाच होतो. कुछ नशा भारत माँ की आन है, कुछ नशा तिरंगे की शान है. कुछ नशा भारत माँ की आन है, कुछ नशा तिरंगे की शान है. अब तो हर हाल में जीतनी है जंग, क्योंकि अब नशा राष्ट्र स्वाभिमान का है. अब तो हर हाल में जीतनी है जंग, क्योंकि अब नशा राष्ट्र स्वाभिमान का है. स्वच्छतेची सुंदरतेची भूक मला खूप आहे. स्वच्छतेची सुंदरतेची भूक मला खूप आहे, कारण स्वच्छता आणि सुंदरता हे परमेश्वराचे रूप आहे. कारण स्वच्छता आणि सुंदरता हे परमेश्वराचे रूप आहे. संत गाडगे महाराजांनी आयुष्यभर स्वच्छतेचा मंत्र जपला. गांधीजींनी सुद्धा आयुष्यभर स्वच्छतेलाच महत्त्व दिले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.